दर्शकांनो, जय भीम, नमो बुद्धाय. आपण पाहताय लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनल आणि लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलच्या या स्पेशल भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. आता आम्ही आहोत या ठिकाणी सांगलीमध्ये आणि सांगलीमध्ये या ठिकाणी महत्वाचं म्हणजे की या ठिकाणी संविधानाचा अमृत महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी संविधान जागर यात्रा सुरू आहे आणि या यात्रेमध्ये खऱ्या अर्थानं लोकांना संबोधित करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं संविधानाबद्दलचं महत्व जनमानसापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय या ठिकाणी त्याचप्रमाणे कामगार मंत्री सुरेशदादा खाडे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण जाणून घेऊया एकंदरीतच या संविधान जागर यात्रेबद्दल आणि संविधानाबद्दलचं दादांचं या ठिकाणी काय मत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
आपलं स्वागत आहे लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलमध्ये. एकंदरीत या संविधान जागर यात्रेमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये लोकांचा प्रतिसाद आणि काय वाटतंय तुम्हाला संविधानाबद्दल?
संविधान म्हणलं की देशाच्या सगळ्या जनतेच्या भावना ह्या प्रकट होतात.
जी.
कारण हे आता जे संविधान जागर यात्रा 2024 आपण काढलेली आहे, कारण हे लोकांना माहीत पडलं पाहिजे की घटनेमुळं काय घडले, काय नाही घडले.
बिलकुल.
आज जवळजवळ अर्धशतक 75 वर्ष होऊन गेली हे स्वातंत्र्य मिळालं चाललेलं आहे. ही घटना काम करते. ही घटना अशी काम करते की कितीतरी जातीपातीचे लोक या देशामध्ये राहतात. एका जातीचा देश नाही, हा वेगवेगळ्या जाती धर्माचा देश आहे. आणि हा देशाला एका जागी बांधून ह्या घटनेचं काम केलं जातं. सगळ्यांना नियमात आणि कायद्यात राहून हे काम करण्याची भूमिका हे राजघटनेने दिली गेली.
बरोबर.
आणि याचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे आम्हाला वरदान दिलं घटनेचं, त्याबद्दल मी आज जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मी आभार मानतो, त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांना अभिनंदन करतो. आज ही घटना जर बाबासाहेबांनी लिहिली नसती, आज डोळे झाकले आपण तर बघितलं असतं तर दलितांचे काय हाल झाले असते. आज या घटनेच्या माध्यमातूनच आज आम्ही इथं उभा आहे, आमच्यासमोर माईक आहे, आम्ही बोलू शकतो, आम्ही आमदार झालो, आम्ही पालकमंत्री झालो, आम्ही कामगार मंत्री झालो.
बिलकुल, बहुत अच्छा.
आणि जे जे ग्रामपंचायत सदस्यपासून असू द्या ते राष्ट्रपतीपर्यंत असू द्या, हे सगळी घटनेची किमया आहे आणि बाबासाहेबांची किमया आहे, हे विसरून चालणार नाही. त्यांचे उपकार आयुष्यभर आपण फेडू शकत नाहीये आणि तेवढे उपकार आपल्यावर झाले त्यांचे. त्या दृष्टिकोनातून आज घटनेचा ही यात्रा चालू केलेली आहे. माझ्या जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि निश्चितच मध्यंतरी काही वादळ निघालं, काय काय प्रचार केला, अपप्रचार केला लोकांनी की घटना बदलतील, हे करतील, ते करतील, ते करतील. त्या भारतच्या जमिनीमध्ये कोणीही, या धर्तीमध्ये कोणी असा मायका लाल नाही ते घटना बदलू शकत. तेवढी ताकद कुणाच्याच घटनेला हात लावायची नाहीये. आणि हे मोदी साहेबांनी पण सांगितलंय आणि आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी सांगितले, आणि इथला पालकमंत्री म्हणून मी पण सांगतो की घटना बदलली जात नाही, बदलता येत नाही. त्यामध्ये कुणीही असं करू नका. फुकट अफवा पेरून आपल्या पोळ्या भाजून घेणारं हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी. काँग्रेसवाल्यांनी तर किती वेळा बदलली, हे रेकॉर्ड आहे.
आज काँग्रेसवाल्यांनीच आमच्या अटल साहेबांना किती 2 वेळा पाडलं म्हणजे. आणि हे विषय आहे की जे लोक ही यात्रा करतात, पुढे जातात, सगळं जातात, बाबासाहेबांचे वंशज असतील त्या पद्धतीने असतील, पण ह्यांनी काँग्रेसनेच ह्यांनी कधी न्याय द्यायचा कधी प्रयत्न केला नाहीये. तर मला सगळ्या जनतेला सांगायचं आहे की अशा दिशाभूल करणाऱ्या आणि भोळ्या बाबळ्या प्रचाराला आपण बळी पडू नका. संविधान कोण बदलणार नाही आणि बदलू शकत नाही. त्या दृष्टिकोन आपण ठाम राहावा, विश्वास ठेवा, बाबासाहेबांवर विश्वास ठेवा, त्या घटनेवर विश्वास ठेवा, आमच्यावर विश्वास ठेवा. हे आम्ही संविधान बदलायचा डोक्यात विषयच नाहीये आणि बदलू शकत नाहीयेत. त्यामुळे हे अपप्रचार केलेल्या लोकांना निश्चितच कळलं पाहिजे की झालं गेलं, पण आता हे पुढे होणार नाही. ह्या दृष्टिकोनातून आपण बाबासाहेबांच्या जर वंशज असू, बाबासाहेबांची दिलेली आपण कृपा आपण करत असू, भोगत असू, तर त्या दृष्टिकोनातून आपण ठामपणे भूमिका बजावली पाहिजे, एवढंच मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.
एक प्रश्न महत्वाचा साहेब, आपण सांगितलं या ठिकाणी संविधानाचं महत्व, आपलं अस्तित्व आणि आपण आज या ठिकाणी उभ्या महाराष्ट्रासमोर, देशासमोर या सांगलीचे पालकमंत्री आहात. हे सगळे देण भारत की शान आहे, भारत की जान आहे, भीमजी तुम्हाला या संविधान आहे. जर हे संविधान नावाची गोष्ट भारताच्या या व्यवस्थेमधून जर गायब झाली तर नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे इथल्या दीन दलित आणि शोषित वंचित लोकांवर अतिशय भयानक असं वातावरण निर्माण होऊ शकतो. परंतु त्याची जाणीव तुम्ही या ठिकाणी घेतली. मला एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला एक राज्यकर्ते म्हणून या ठिकाणी विचारायचा आहे. जर संविधानामध्ये एवढी सगळी आन बान शान जान आहे तर तुमच्या सारख्याच्या माध्यमातून हे संविधान आजही घराघरापर्यंत का पोहोचत नाही? आंबेडकरी व्यवस्थेची किंवा आंबेडकरी विचारधारा एक्सेप्ट करणारे लोकच या संविधानासंदर्भात एवढे का जागृत आहे? इतर जाती धर्माचे लोक किंवा प्रत्येक भारतीयाला जे आयडेंटिफिकेशन मिळालं ते केवळ आणि केवळ संविधानामुळं, पण प्रत्येक भारतीयाला त्या संविधानाबद्दल का आस्था नाहीये? तर ही आस्था निर्माण होण्याच्या दृष्टीने भविष्यामध्ये तुमच्या डोक्यामध्ये काय आयडिया आहे?
तर निश्चित संविधान पोहोचलं पाहिजे. प्रत्येक वेळी आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेत असतो, संविधानच्या प्रत वाटतो, वाचायला सांगतो, संविधान वाचून दाखवतो, होत आहे दाखवतो.
आता 75 वर्ष पूर्ण होत आहेत जी.
आणि जे विसर पडतो नवीन नवीन पिढीला आपण हे जाणून दिलं पाहिजे. जुन्यांना काय अंशी माहीत असेल, कारण मला वाटत नाही की संविधान ह्यामध्ये कोणी सगळं पोरं वाचलेलं आहे, बरोबर ना. पण आता नवीन ज्या पिढ्या येत आहेत, शाळेमध्ये मुलं आहेत, त्यांना हे संविधान काय आहे, आता शाळेमध्ये आता आपण प्रतिज्ञा घेतो, संविधान वाचतो, आपण सगळ्या गोष्टी करतो, हे प्रबोधन चालू आहे आणि हे प्रबोधन आणखी तीव्र वाढणं हे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मोठं काम आहे आणि ते आपण करू.
बिलकुल, होय होय. नाही सर, पुन्हा एक प्रश्न असा आहे की संविधानाची प्रस्तावना म्हणजे संपूर्ण संविधान नाहीये, बरोबर आहे? तर यासाठी जर त्या संविधानाच्या प्रती असतील तुमच्या सारख्याच्या माध्यमातून, जसं इलेक्शनमध्ये या निवडणुकांमध्ये आपण अनेक काही गोष्टी लोकांना देण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा जर नक्की या संविधानाच्या प्रती घराघरामध्ये देण्याचं काम, जसं आता घर घर तिरंगाचं एक नवीन आपण सुरू करतोय, तसं घर घर संविधान केल्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं पालकमंत्री म्हणून?
ते करायला पाहिजे, कारण निश्चित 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 केलं पाहिजे.
मला वाटतं सांगलीमधून जर सुरुवात झाली तर चांगलं होईल.
संविधान जसं आता घर घर तिरंगा हा विषय आहे, तसं घर घर संविधान हे व्हायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
हो, तर घर घर संविधान का नको? बिलकुल जी, बहुत अच्छा,
आणि निश्चित आम्ही पुढाकार घेऊ यामध्ये. आणि निश्चितच संविधान आता परवा दिवशी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्तानं आम्ही संविधान वाटलं बऱ्याच ठिकाणी, कार्यक्रमात वाटल्या, परत आम्ही जिथं जाऊ जिथं त्या त्या ठिकाणी आम्ही संविधान आपल्या वाटल्या सगळ्यांना, ते राजघटना सगळ्यांच्या घरात जावी, तिथं पूजन व्हावं ह्या दृष्टिकोनातून वाटल्या.
वा वा, बिलकुल,
पण आपला मुद्दा बरोबर आहे, जसा घर घर झेंडा, तिरंगा झेंडा, तसं घर घर संविधान हे पोचलं पाहिजे या दृष्टिकोनातून.
खूप छान. हा, तुमच्याकडनं अपेक्षा लॉर्ड बुद्ध टीव्हीला साहेब, तुम्ही महाराष्ट्रात सुरू करताल असं वाटतंय.
नाही नाही, मी सुरू करेन, त्यामुळे अडचण येणार.
26 नोव्हेंबरला लगेच आम्हाला तुम्हाला तुम्ही बोलवलं पाहिजे कार्यक्रमासाठी, म्हणजे पूर्ण भारत पाहतोय तुम्हाला साहेब.
हो, 26 नोव्हेंबर. हो हो, 26 नोव्हेंबरला घर घर, 26 नोव्हेंबरला जिल्ह्यामध्ये घर घर संविधान जाईल ही व्यवस्था मी करेन.
तुम्हाला ही एक आठवण करून देतो साहेब, 26 नोव्हेंबर हा जो संविधान दिन सुरू या देशामध्ये सुरू झाला ना, तर लॉर्ड बुद्ध टीव्ही चॅनलने हे पहिलं पहल केलं आणि हे संसदेमध्ये मांडलं गेलं.
मी 26 नाही मला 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 कुठल्या टीव्हीनं मांडलं, कुठं काय काढलं, पण हे आमचं प्रथम कर्तव्य आहे, बरोबर की नाही?
लॉर्ड बुद्ध टीव्हीचं ही देण आहे. जी जी बिलकुल.
ते टीव्हीनं मांडलं म्हणूनच केलं, त्यानंच केलं म्हणून असं नाही आहे, पण आम्हाला हे करणं भाग आहे.
बर,
पण 26 नोव्हेंबरला मी सांगली जिल्ह्यामध्ये हा उपक्रम चालू ठेवेल आणि मी संविधान घर घर पोहोचवायचा मी प्रयत्न करेन.
बहुत अच्छा. क्या बात है, अभिनंदन साहेब.
धन्यवाद.